आता महत्त्वाचा मुद्दा, लठ्ठ कोणाला म्हणायचं? कोणालाही म्हटलं तू लठ्ठ आहे, पोट बाहेर आलं, तो म्हणतो मी खात्यापित्या घरचा आहे. मग ओळखायचं कसं की आपण लठ्ठ आहोत का? एक साधा सोपा फॉर्म्युला तुम्हाला सांगतो. अनेक अवघड फॉर्म्युला आहेत, त्याची गरज नाही आपल्याला. तुमची सेंटीमीटरमध्ये उंची किती आहे ते बघा, त्याच्यातून शंभर वजा करा, जो आकडा येईल ते तुमचं किलोग्रॅममधलं जास्तीत जास्त वजन असायला पाहिजे. आता भारतीय महिलांचं सरासरी उंची एकशे पन्नास सेंटीमीटर आहे, वजा शंभर, उरले पन्नास, त्याच्यातून दहा टक्के वजा करा, उरले पंचेचाळीस. म्हणजे भारतीय महिलांचं जास्तीत जास्त वजन सरासरी पंचेचाळीस ते पन्नास किलोमध्ये असायला पाहिजे. आणि पुरुषांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर, वजा शंभर, उरले पासष्ट. म्हणजे भारतीय पुरुषांचं वजन एकोणसाठ किलो ते पासष्ट किलो असायला पाहिजे. आता मी प्राध्यापक माणूस आहे, त्यामुळे मला गृहपाठ द्यायची सवय आहे. तर तुम्हाला पहिला गृहपाठ असा की तुमचं वजन किती असायला पाहिजे ते बघा आणि किती जास्त आहे ते शोधा. पुष्कळ लोकांनी हे गणित केलं, त्यांच्या चेहऱ्यावर मला दिसलं, ते म्हणाले अरे बापरे असं आहे का, पाहिजे किती बावन्न, आहे किती सत्याऐंशी, पाहिजे किती सत्तावन्न, आहे किती पंच्याण्णव, ठीक आहे हरकत नाही, जे आहे ते आहे. पण तुमचं तुम्हाला लक्षात आलं की तुमचं वजन जास्त आहे का, म्हणजे कुणी काही का म्हणेना, कोणी तुम्हाला लठ्ठ म्हणायची गरज नाही, तुमचं तुम्हाला कळलं की तुमचं वजन किती जास्त आहे. मी नेहमी म्हणतो की हे व्याख्यान नुसतं माहिती देणारं व्याख्यान नाही आहे, हे करमणूक करणारं व्याख्यान नाही आहे. या व्याख्यानामध्ये तुमचं आयुष्य बदलण्याची क्षमता आहे हे लक्षात ठेवा. हजारो लाखो लोकांचं आयुष्य बदललंय, तुमचं पण बदलू शकतं. तुमचा उद्याचा दिवस आजच्यासारखा असणार नाही हे तर तुम्हाला खात्रीने मी आत्ताच सांगतो. व्याख्यानाला येताना तुम्ही जर पहिल्या वर्गात असाल तर आता दुसऱ्या वर्गात गेलात, का बरं? कारण तुमचं तुम्हाला समजलं की आपलं वजन जास्त आहे का आणि किती कमी करायचं हे टार्गेट तुम्हाला मिळालं. लक्षात घ्या, आपलं वजन जास्त हे मान्य करणं आणि किती कमी करायचं हे टार्गेट मिळणं हा वजन कमी करण्याच्या प्रवासातला महत्त्वाचा टप्पा आहे, तो तुम्ही गाठला. कारण वजन जास्त आहे मान्यच नाही केलं तर तुम्ही प्रयत्न पण करणार नाही. लठ्ठपणाची काळजी करण्याचं काय कारण? थोडं पोट असलं सुटलेलं तर काय फरक पडणार? पण अनेक आजार लठ्ठपणामुळे होतात. मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन हातपाय लुळे पडणे, ब्लड प्रेशर वाढणे, कोलेस्ट्रॉल वाढणे, पित्ताशयामध्ये खडे होणे, यकृतामध्ये चरबी साठून फॅटी लिव्हर नावाचा आजार होणे, गुडघे दुखणे, काही कॅन्सर होतात. आणि ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही, मुलं होत नाहीत, त्यांना गायनेकॉलॉजिस्ट काय सांगतात? आधी दहा किलो वजन कमी करा. वजन कमी केलं तुमची मासिक पाळी नियमित येईल आणि मासिक पाळी नियमित आली की मग तुम्हाला गर्भधारणा होऊ शकेल. म्हणजे एवढे सगळे प्रॉब्लेम हे लठ्ठपणामुळे येतात, म्हणून त्याची काळजी करणं आवश्यक आहे.
दोन फळं तुम्हाला दाखवले आहेत. आम्ही म्हणतो लठ्ठपणा दोन प्रकारचा आहे. एक आहे सफरचंदासारखा, ज्याला इंग्रजीमध्ये सेंट्रल ओबेसिटी म्हणतात. म्हणजे काय, सफरचंद कसं आहे, मध्ये फुगलेलं आहे म्हणजे पोट सुटलेलं, वर खाली बारीक. दुसरा प्रकार म्हणजे नासपातीसारखा, म्हणजे काय की पोट सुटलेलं नाही पण कमरेखालचा नितंबाचा भाग मात्र मोठा आहे, त्याला म्हणायचं पेरिफेरल ओबेसिटी. आता लठ्ठपणा कुठला पण वाईटच आहे, पण सेंट्रल ओबेसिटी किंवा सफरचंदासारखा जास्त डेंजरस आहे. आता घरी गेल्यावर दुसरा गृहपाठ करायचा. सगळे लोक कार्यक्रमाला येताना नटून थटून आले, घरात मोठाले आरसे असतात, त्याच्यासमोर तुम्ही उभे राहून मेकअप करता. आता परत जाऊन आरशासमोर उभं राहा, पण असं उभं राहू नका, असं उभं राहा, म्हणजे तुमचं तुम्हाला कळेल की तुम्ही सफरचंद आहात का नासपाती आहात की काय आहात ते. ठीक आहे, काय हरकत नाही, तो काय असाध्य आजार नाही आहे. एकमेकाची चेष्टा करा. मी जे सांगितलेलं ऐकाल तर वर्ष दोन वर्षामध्ये तुम्ही फ्लॅट व्हाल हे नक्की. आपण लठ्ठ कशामुळे होतो? अनेक कारण आहेत. पुरुषांमध्ये वयाचं एकोणतीस ते चौतीस ही पाच वर्ष वजन वाढतं, महिलांमध्ये पंचेचाळीस ते एकोणपन्नास ही पाच वर्ष. काही शंभरातले एक दोन टक्के लोकांना आईवडिलांमुळे पण लठ्ठपणा येतो, अनुवंशिक कारणांमुळे. महत्त्वाचं कारण म्हणजे शारीरिक श्रमांचा अभाव, कष्ट राहिलेले नाहीत, लोक पायी जात नाहीत, सायकल चालवत नाहीत, घरामध्ये मिक्सर, ग्राइंडर, वॉशिंग मशीन सगळं आलेलं आहे, कष्ट राहिले नाहीत. खाण्यापिण्याच्या सवयी मात्र जुन्याच राहिल्या. साहजिकच तुम्ही जास्त खाणार आणि खर्च करणार नाही तर तुमची सगळी अंगावरची संपत्ती दिसायला लागते. तुमच्या खाण्याच्या सवयी कशा आहेत याच्यावर पण अवलंबून आहे. की तुम्हाला असं वाटत असेल की चांगलं चुंगलं खायचं म्हणजे काय, की तेल, तूप, गोडधोड, मिठाई खायचं म्हणजे चांगलं खायचं, तर साहजिकच तुमचं वजन वाढतं. ज्या लोकांना डिप्रेशनचा आजार असतो, नैराश्याचा आजार असतो, ते देखील त्यांचं देखील वजन वाढतं. काही हॉर्मोन्समुळे वाढतं, दारू पिण्यामुळे वजन वाढतं. म्हणजे नुसती दारू पिली तर वजन नाही वाढत, पण दारू पिणारे लोक जो मोठा कार्यक्रम करतात दोन तीन तासाचा, त्याच्यात भरपूर खातात आणि त्याच्यामुळे वजन वाढतं. शेक्सपियरने दारूविषयी एक छान वाक्य सांगितलंय, ते तरुणांसाठी विशेष करून सांगतो. शेक्सपियर असं म्हणतो की it stimulates the desire but takes away the performance. इच्छा खूप निर्माण होतात पण करता काही येत नाही, कारण दारूपासून दूर राहिलेलं चांगलं. असं म्हणतात की जे लोक स्मोकिंग करतात त्यांचं वजन जे स्मोकिंग करत नाहीत त्यांच्यापेक्षा कमी असतं. असं म्हटल्यावर पुष्कळ लोकांच्या मनात आशा निर्माण होते की आता सरांनी सांगितलंय उद्यापासून स्मोकिंग करायला सुरुवात करूया काहीतरी. पण धूम्रपानाविषयी एक चांगलं वाक्य ते लक्षात ठेवा. असं म्हणतात की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात.
आणि त्यामुळे ज्यांना असं वाटत असेल की धूम्रपान करून वजन कमी करू, ते तुमच्या काही कामाचं नाही, हे लक्षात ठेवा. औषधांमुळे पण वजन वाढतं. विशेषतः diabetes च्या लोकांना जेव्हा आम्ही इन्शुलिनचं इंजेक्शन द्यायला लागतो औषध म्हणून, त्याचा साईड इफेक्ट वजन वाढणे असा असतो. diabetes ची अनेक औषधं, त्याच्यामुळे भूक वाढते आणि वजन वाढतं. म्हणजे एवढी सगळी कारणं ज्याच्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं. पुष्कळ लोकांना बरं वाटतं की बा आपलं वा आपलं वजन वाढायचं काहीतरी कारण याच्यामध्ये असणार, आपल्याला काही जास्त ब्लेम करायचं कारण नाही. पण खरं कारण तुम्हाला सांगतो, तुमचं वजन का बरं वाढतं? तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता आणि शारीरिक श्रम करत नाही. पैसे नुसते कमवले, खर्च नाही केलं तर काय होतं? आधी खिसा भरतो, मग कपाट भरतो, मग बँक बॅलन्स वाढतो. तसंच चरबी तुमच्या अंगावर वाढायला लागते. पुष्कळ लोकांना विचारतो मी, कशासाठी खाता? लोक म्हणतात कॅलरीजसाठी, कोणी म्हणतं प्रोटीनसाठी, कोणी म्हणतं व्हिटॅमिनसाठी, कोणी म्हणतं मिनरल्ससाठी. पण या प्रश्नाचं खरं उत्तर तुम्हाला सांगतो, तुम्ही खाता कारण तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही आहे. तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही. आता समजा इथे संयोजकांनी कचोरी किंवा समोसा फिरवला, किती लोकांना आनंद झाला मनापासून? जास्त आनंदून जाऊ नका, असा काही प्लॅन नाही आहे. पण किती लोक नाही खाणार हो? किती लोक नाही खाणार? खातीलच ना. जे आता आमचा डाएट प्लॅन करतात ते माझ्यासमोर तरी खाणार नाहीत. पण कोणाला कचोरीची भूक होती का? कोणी असं म्हटलं असतं का आम्ही साडेपाचला आलो, एक तास झाला, आता आम्हाला कचोरी खायला द्या, असं कोणी म्हणणार का? कोणी म्हणणार नाही. पण मिळालं तर सोडणार नाही. म्हणजे मिळालं म्हणून आपण खातो. तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो की तुम्ही काय करा, पुण्यामध्ये लक्ष्मी रोडला जाऊन उभं राहा, हातामध्ये एक कॅरी बॅग घ्या, त्याच्यामध्ये पन्नास पैशाची दोनशे चॉकलेट ठेवा आणि येणाऱ्या जाणाऱ्याला वाटायला लागा. तुम्हाला खात्रीने सांगतो, अर्धा पाऊण तासामध्ये ज्याची गाडी पस्तीस लाखाची आहे तो देखील काच खाली करून हात बाहेर क-, त्याला काय भूक आहे का पन्नास पैसे चॉकलेटची? त्याला थोडीच भूक आहे. नाही, दिसलं मिळालं म्हणून खाल्लं, अशी परिस्थिती. खाण्याविषयी अवेअरनेस आपल्याला नाही.